नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड मध्ये शेतकऱ्यांचा ऊस दरासाठी एल्गार, सर्व व्यवहार ठप्प, बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. गेल्या 10 दिवसांपासून कर्नाटक शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि विविध शेतकरी संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या ऊस दर आंदोलनात शेतकरी कारखानदार विरोधात दरासाठी ठाण मांडून बसले. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज शुक्रवारी मलिकवाड बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून ऊस दरासाठी शेतकऱ्यांना लढावं लागत असून यंदा आंदोलनाचे 10 दिवस संपले तरीही कोणत्याच कारखान्याने प्रतिसाद दिला नसल्याची खंत आणि शेतकऱ्यांच्या ऊसाला किमान 3500 रुपये प्रतिटन दर मिळावा यासाठी गेल्या 10 दिवसापासून ऊस दर आंदोलन सुरू आहे. याला पाठिंबा म्हणून कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असलेल्या मलिकवाड इथं आज बंद पाळण्यात आला. प्रारंभी गावातील प्रमुख मार्गावरून शेतकऱ्यांनी घोषणा देत फेरी काढली. त्यानंतर बसस्थानक परिसरात शेतकरी वर्गानं घोषणाबाजी करत न्यायासाठी लढा असल्याचं मत व्यक्त केलं. तसेच ऊस वजनात काटामारीच्या प्रकाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान तलाठी आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं शासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळी गावातील विविध संघटना, सर्व समाज बांधवांनी बंदला पाठिंबा जाहीर केला. यावेळी गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी गावातील शेतकरी वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. SB news साठी अण्णासाहेब केरुरे.
हा या उसाला रेट पुरवत नसल्यामुळे सर्व शेतकरी पेटून उठले आहेत. त्या शेतकऱ्यांना आजकाल 3500 रुपये दर हे जाहीर झालाच पाहिजे. या शेतकऱ्याच्या वतीनं आमची एक हे आहे, काय मागणी आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत शेतकरी हा चिडला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या इच्छा ह्या पूर्ण झाल्याच पाहिजेत. आजकाल औषधाचा रेट, लागवडीचा खर्च पुरवडत नसल्यामुळे FRPचे 600 1600 होऊन देखील कारखानदार लोक शेतकऱ्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. तरी सर्वजण याचा विचार करून शेतकऱ्यांना चांगला भाव द्यावा हीच इच्छा.
परवानी माझ्या मलिकवाड ग्रामस्थांना माझा नमस्कार. मी काय जास्त बोलू शकत नाही, फक्त मी चार शब्द बोलणार आहे. मलिकवाड बंद करण्याची परिस्थिती म्हणजे आमच्या घामाच्या पैशाला कोण देत नाहीत. घाम मिळून आम्ही मिळवतो. आम्हाला कुणाचं काय नको, आम्हाला फुकटचं कुणाचं काय नको. आम्हाला फक्त शेतकऱ्याला कष्टाचा दाम मिळाला पाहिजे, एवढं.
पुढे ऐकायला या.
कष्टाचा पैसा आम्हाला मिळाला पाहिजे. यासाठी मी मलिकवाड ग्रामस्थांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आणि उसाला तर 100% मिळणारच. शासनाचे चर्चा चालू आहे, आता पैसा मिळाला. मी बी एक साधा शेतकरी आहे, मी काय लई भारीतला नाही. 10 गुंठ रान आहे फक्त माझं, 10 गुंठ ऊस आहे माझा. शेतकरीच आहे आणि दर मिळणार 100%. गाव अगदी समाधानानं आमच्या गावची जनता अगदी समाधानानं गावात बंद पाळलेले आहेत. जय जवान जय किसान. जय जवान.
शेतकरी संघटनेला सपोर्ट देण्यासाठी आपण इथं सगळं मलिकवाड बंदचे हाक दिलेले आहे. आणि याचं कारण म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना बघायला की खताचे दर असतील, त्याचबरोबर बी बियाणं, सर्वच बाबतीत मजुराची कमतरता, यामधून 3500 ऊसाला दर दिल्याशिवाय परवडणारच नाही आहे. आणि यासाठी या मलिकवाडातील सर्व संस्था आज व सर्व दुकानं पूर्ण 100% व्यवहार बंद करून आज या शेतकरी संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. आपण सर्वांनी म्हणजे कसं आहे की आपण अत्यावश्यक सेवा ह्या चालू ठेवलेल्या आहेत आणि बाकी म्हणजे दूध असेल, औषध असेल, अशी संस्था सेवा चालू ठेवलेल्या आहेत. व कारखान्यांना व सर्व यांना माझी एक विनंती आहे कारखानदारांना, कारण आपण 3500 दरसुद्धा परवडत नाही, तरी पण आम्ही 3500 दराची मागणी करतोय आणि आपण ती सर्वांनी आपण सर्वांनी मिटिंग घेऊन ती पोचवावी आणि शेतकऱ्यांचा रोष तुम्ही घेऊ नका अशी विनंती करून मी माझे दोन शब्द.
ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 8-9 ದಿನಗಳಿಂದ ಆಂದೋಲನ ಚಾಲು ಇದೆ. ಸೋನಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಲಕ್ಷಾಂತರ ರೈತರು ಅಲ್ಲಿ ಆಗಮಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಯಾರ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ, ತಮ್ಮ ತಮ್ಮನೆಲ್ಲ ಸ್ವ ಇಚ್ಛೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಊರಾಗಿಂದ ಗಾಡಿ ಹೋಗಿತ್ತು, ಸ್ವ ಇಚ್ಛೆಯಿಂದ ಹೋಗಿ ಅನ್ನದಾನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. 3500 ರೇಟ್ ಇದು ಕೊಡಾಕಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಸ್ತಾ ಕಮ್ಮಿ ರೇಟ್ ಸಕ್ಕರೆ ರೇಟ್ ತಯಾರಾಗಂಗಿಲ್ಲ, ಮಳೆ ತಯಾರಾಗತೈತಿ, ಕಂಪೋಸ್ಟ್ ಆಗಲಿ, ಡಿಸ್ಟಿಲರಿ ಆಗಲಿ, ಆಮೇಲೆ ಕೋಜನೇಷನ್, ಇಥೆನಾಲ್, ಸುಮಾರು ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಬೈ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಗಳು ತಯಾರಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಇದರಿಂದ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಏನು ಲಾಸ್ ಇಲ್ಲ. ಎಟ್ ಇದೆ ನೋಡಿ ವ್ಯಾಪಾರಿ ಪರವಾಗಿ, ಅದಕ್ಕೆ ಜಾಸ್ತಿ ಏನು ನಾವು ಕೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ. 3500 ಅಟ್ಟ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅಟ ಕರ್ನಾಟಕದ ನಂಗೆ ಅನ್ಸೋ ಮಟ್ಟಿಗೆ ಸಣ್ಣಗೆ ನೋಡ್ಕೊತ ಬಂದಿದ್ರು. ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಅಷ್ಟೇ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಆಂದೋಲನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ಯಾವಾಗ ಆಗ್ತೈತಿ ಯಾವಾಗ ಆಗ್ತೈತಿ ನಾವು ಅನ್ಕೋತ ಕುಂತಿದ್ದು. ಖರೆ ಸೋನಪ್ಪ ಪೂಜಾರಿ ಹಾಗೂ ಗುರುಜಿ ಅವರ ನೇತೃತ್ವದಿಂದ ಸುಮಾರು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ 9 ದಿನ ಆಯ್ತು ಆಂದೋಲನ ಚಳುವಳಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅವರ ರಾತ್ರಿ ಅನ್ನೋದೇ ಕೆಲವೊಂದು ರಾಜಕಾರಣಿ ಬಂದಲ್ಲಿ ವಸ್ತು ಮಾಡೋ ಮುಖಾಂತರ ಇದು ಮಾಡಿದರು. ಆದರೆ ನಿನ್ನೆ ಸಕ್ಕರೆ ಮಂತ್ರಿ ಶಿವಾನಂದ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಬಂದು ಹೇಳಿದಾರೆ, ನೀವು ಹೈವೇ ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ, ನಮ್ಗೆ 2 ದಿವಸ ಟೈಮಿಂಗ್ ಕೊಡ್ರಿ. 2 ದಿವಸ ಟೈಮಿಂಗ್ದಾಗ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಮಾಡ್ರಿ. ಈ ಚಳುವಳಿ ಚುನ್ನಪ್ಪ ಪೂಜಾರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಾವು ಅವ್ರು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಯಾನು ಎಂಥ ಪ್ರಸಂಗ ಬಂದ್ರು ನಾವು ಚುನ್ನಪ್ಪ ಪೂಜಾರ ಜೊತೆ ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನಾನು ಭಾಷಣ ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्र कर्नाटक सीमाभाग असेल, आपल्या 2-3 जिल्हा असतील, या 2-3 जिल्ह्यामध्ये जे रयत संघटना, शेतकरी संघटना व शेतकऱ्यांच्या संलग्न असलेल्या जेवढ्या करून संस्था असतील त्या सर्वांनी जो एक एल्गार पुकारलेला आहे की महाराष्ट्रात आपण पाहत आलो आहे गेली 25 वर्षे माजी खासदार माननीय श्री राजूसाहेब शेट्टी यांनी कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या हितासाठी व आपण प्रामुख्याने पिकवत असलेल्या ऊस या पिकासाठी जो दरभाव साखर कारखान्याने नियोजन करून ठेवलेला होता राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या माध्यमातून, जे कारखाना दर देईल तोच दर शेतकऱ्यांनी घ्यायचा असा जो एक पद्धत होती ती त्यांनी मोडून काढून सरकारनं याच्यात लक्ष घालून जे FRP दर असेल किंवा कारखान्याच्या उत्पन्नातून राहत असलेला जो काय नफा असेल त्या कमीत कमी नफ्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जेवढा दर देता येईल तेवढा दर देणं खासदार साहेबांनी, माजी खासदार साहेबांनी जे त्यांना भाग पाडले त्याबद्दल सर्व शेतकरी आमचे समाधान आहेत. पण या सध्याची परिस्थिती पाहता जे शेतकऱ्यांना सगळा खर्च वजा जाता कायच उरत नाही या भावनेतून आणि जी आजकालची जी महागाई आहे त्या महागाईवर सरकारचं नियंत्रण नसल्यामुळे या आमच्या उत्पन्न जे येणारं जे उत्पन्न देणारं जे पीक आहे त्या उत्पन्नाला भाव देऊन तुम्ही आमच्या महागाईला तोंड देण्याला व त्या महागाईला सामोरे जायला सर्व शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी म्हणून जो हा एल्गार चालू आहे, या एल्गारला कर्नाटक राज्य सरकार असेल, महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा आपल्या मोदी साहेबांचं केंद्र सरकार असेल, जो शेतकरी बळीराजा म्हणून तुम्ही जगाचा पोशिंदा म्हणून जो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे त्याला मान दिला आहे त्या मानाचा सन्मान म्हणून अन्नदाताला समाधान करण्यासाठी या सर्व राज्यकर्त्याने असून शासनकर्त्याने असो याच्यामध्ये योग्य हमीभाव द्यावा. आणि आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही 3500 द्या, 3600 द्या, 3700 द्या, 3000 द्या, जो हमीभाव तुमच्या साखर कारखान्याला देणं प्राप्त आहे तो तुम्ही तो आमच्या सभासदांना असेल, आमच्या शेतकरी वर्गाला असेल तो तुम्ही द्यावा. ह्याच्या व्यतिरिक्त देणाऱ्या साखर कारखान्याने काटामारी देखील करू नये, ह्याच्याकडे देखील शासनानं लक्ष द्यायला पाहिजे व शेतकऱ्यांना देखील हमीभाव जास्त आहे, दर जास्त आहे म्हणून न देण्यापेक्षा जो कारखाना चोख वजन काटा देतोय त्याच साखर कारखान्याला शेतकऱ्यांनी आपला ऊस द्यावा. 50 रुपये 100 रुपये फरकाकडे कुणीही बघू नये, वजन काट्याकडे लक्ष द्यावं, प्रशासनानेही लक्ष द्यावं. यासाठी आज या आमच्या मलिकवाड गावकर्त्यांनी जो मलिकवाड जो बंद पुकारला आहे त्या बंदला आम्ही सर्व शेतकरी बांधव याला सहकार्य करत आहोत आणि या आंदोलनाला आमचा संपूर्णपणे लागेल त्या परिस्थितीमध्ये पाठिंबा द्यायची आमची सर्व गावकऱ्यांची आमची तयारी आहे. देशसेवेसाठी जसं आमचं गाव सदैव तत्पर असतं तसं शेतकऱ्यांच्या हितासाठी पण आमचं गाव सदैव तत्पर आहे. याचबरोबर एक समाधानाची गोष्ट म्हणजे आमच्या गुरुदत्त साखर कारखान्याचे संचालक असतील, आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब पाटील दादा हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर आमच्या मलिकवाड गावामध्ये चालू असलेला जागरी प्रकल्पाचे सर्व असणारे अक्षय इंगळे देखील यामध्ये सहभागी आहेत. म्हणजे कारखानदार असून देखील शेतकऱ्यांची तळमळ असणारे जे आमच्या गावातील नेतृत्व आहे त्यांना देखील आमच्या गावाकडून मी त्यांचा आभार मानतो आणि या आंदोलनाला आमचा सर्वांचा पाठिंबा आहे असं जाहीर करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.